तर हे शिकवणं सुद्धा एक गरज आहे आणि ते आपण शिकून घेणं ही आपली गरज आहे. तुम्हाला कदाचित इंग्लिशची इंग्लिशची गाणी येतील, कविता येतील, तर आता म्हणून दाखवा म्हणता तुम्ही मग एका एका दुसरी म्हणून पण दाखवा दाखवासाल. पण असे कितीक आहेत ज्यांना स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेल्या कविता पाठ आहेत, लोकमान्य टिळक यांनी लिहिलेले ग्रंथ माहिती आहेत, हां, भगवद्गीतेचं त्यांना थोडंफार श्लोक माहिती आहेत, थोडेफार अध्याय पाठ आहेत, असे किती आहेत? तर कमी आहेत. आणि हे माहिती आपल्याला असावं, याची आपल्याला एक ज्ञान असावं, आपल्या संस्कृतीच्या विषयी आपल्याला एक आत्मीयता असावी, एक प्रेमभावना असावी. ज्या भाग्या ज्या मराठीमध्ये आज खरं आपला महाराष्ट्र दिन आहे, आज आपल्या म्हणजे कामगार दिन आहे, आज आपल्याला आपल्या महाराष्ट्राची खरी ओळख झाली पाहिजे. आपला अख्खा अख्खा देश, अख्ख्या देशातली जवळपास प्रत्येक राज्यातून काही ना काही लोक मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, नगरमध्ये, औरंगाबाद, संभाजीनगरमध्ये अशा ठिकाणी कामासाठी येतात. आणि लक्षात घ्या, ती इथं येतात, मराठी शिकतात, हिंदी शिकतात आणि इथे येऊन काम करतात. का की आपला हा प्रगत देश, प्रगत राष्ट्र आहे आपल्या. या राष्ट्राने बघा तुम्ही तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे चळवळीचे जनक, सौम्य चळवळीचे जनक, जहाल चळवळीचे जनक, पहिले.